9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिवस आहे, त्याचे मी सर्व, आम सर्व आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील, राज्यातील आदिवासी आणि आम सर्वच समाजाला या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. 9 ऑगस्ट हा या दिवसाला युनोने मान्यता दिलेली आहे आणि त्या संयुक्त राष्ट्रसंघाने जो हा दिवस मान्यता दिलेला आहे, तो आदिवासींचा एक आत्मसन्मान, आदिवासींची ओळख, त्याला एक प्रकारचं आयडेंटिफाय केलं आहे, त्याला शिक्कामोर्तब केलेलं आहे की आदिवासींचे जे नैसर्गिक अशी पारंपरिक अशा पद्धतीची जी वारसाई आहे किंवा त्याचे जे काही वैशिष्ट्य आहेत की ज्याच्यामध्ये संस्कृती असेल, भाषा असेल, कला असेल, इतिहास असेल आणि वर मानववंशशास्त्रीय काही जे गुणधर्म आहेत, ज्या चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत, त्याला एक रिस्पेक्ट म्हणून, त्याचा एक सन्मान म्हणून या ठिकाणी याला मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून हा दिवस सर्वांनी पारंपरिक पद्धतीनेच साजरा करणं अपेक्षित आहे. आम्ही सुरुवातीला जेव्हा 1992 साली दिल्ली येथे गेलो होतो, त्या ठिकाणी आदिवासींची एक मोठी परिषद भरली होती. त्याच्यामध्ये वारू सोनवणे, अशोक चौधरी, मी होतो, असे दरबार पाडवी होते, असे सर्व कार्यकर्ते, देशातले कार्यकर्ते दिल्लीला आले होते. तिथं झारखंडपासून, बिहारपासून सर्वचकडचे आदिवासी आले होते. त्या ठिकाणी पूर्णपणे एक सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक आपलं जे वारसाई आहे, इतिहास आहे, त्याची चर्चासत्र, त्याचे वर्कशॉप, प्रदर्शन, कला प्रदर्शन या अनुषंगाने तो साजरा झाला होता. आणि तिथून त्या ठिकाणी एक घोषणा झाली होती की ज्या अर्थी युनोने आपल्याला मान्यता दिली आहे या दिवसाला, तर पूर्ण देशभर साजरा करा. सुरुवातीला लोकांचा एवढा प्रतिसाद नव्हता, लोकांना माहिती नव्हत्या या गोष्टी, परंतु निश्चितपणे आदिवासी कला, संस्कृती याचा आदर जो युनोने ठेवला आहे, तीच परंपरा आपल्याला पुढे चालू ठेवणं महत्त्वाचं आहे. म्हणून आदिवासींचे सामूहिक नृत्य, सामूहिक वाद्य आणि सामूहिकरित्या तो साजरा करण्याची जी पद्धती आहे, तीच पद्धती राहिली पाहिजे. हे बँड वगैरे लावता कामा नये, पण आता बँडच्या हौसे नवसे गवसे असतात, त्याला काही सांगता येत नाही. तरुणांचा जोश आहे, पण तरुणांना मी सांगू इच्छितो, शेवटी आदिवासी परंपरा सोडाल तर आदिवासींचं अस्तित्व धोक्यात येईल, आदिवासींची संस्कृती धोक्यात येईल, आदिवासींची ओळख त्या ठिकाणी धोक्यात येऊ शकतं. आणि याच्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला एक आदिवासींची जी ओळख आहे, आदिवासींचं जे आपण जे म्हणतो ना जात पडताळणी, आदिवासींचा जातीचा दाखला मिळणे, आदिवासींची कास्ट व्हेरिफिकेशन करणे, या सर्व असे आहेत की खऱ्या आदिवासींनी जर संस्कृती गमावली, खऱ्या आदिवासींनी जर आपली संस्कृती प्रदर्शित केली नाही शासनापुढे किंवा समाजापुढे, तर मग बोगस आदिवासी फायदा घेतात. म्हणून बोगस आदिवासींना रोखायचं असेल तर खरी आदिवासी जपली पाहिजे, खरी आदिवासी संस्कृतीप्रमाणे आपण राहिलं पाहिजे. याच्यामध्ये कोण कोणता धर्म पाळतोय, कोण कोणती भाषा बोलतोय तो विषय वेगळा आहे. धर्म, भाषा याचं काही कोणतंही बंधन नाही, परंतु जे नैसर्गिक परंपरा आहे, नैसर्गिक त्याच्यामध्ये गुणवैशिष्ट्य आहेत, ते मात्र राखलं गेलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि निश्चितपणे ते राखण्याचाच आमचा प्रयत्न आहे. म्हणून आम्ही आता तळोद्यामध्ये उत्सव समिती लोकांनी बनवलेली, कार्यकर्त्यांनी, तिथं आम्ही सहभागी होतो. आम्ही पारंपरिक सामूहिक नृत्यामध्ये आणि आदिवासींच्या ढोल वाद्यामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. आम्ही बँडवर काही सहभागी होणार नाही. मला वाटतं की आम्ही सर्व आदिवासींच्या परंपरा, आत्मसन्मानाला जे काही युनो आणि आता भारत देशानं सुद्धा, सरकारसुद्धा पाठिंबा देतोय, जिल्ह्यामध्ये सुट्टी जाहीर केली आहे, त्या अर्थी निश्चितपणे सरकार पाठिंबा देतोय, सरकारचा पण या ठिकाणी संमती आहे, सर्व आमदार खासदारांची संमती आहे. पण सर्वच लोकप्रतिनिधी असेल, कार्यकर्ते असेल, संघटना असेल, संस्था असेल, सर्वांची जबाबदारी आहे आदिवासी संस्कृतीचं संरक्षण संवर्धन करणे.